गेल्या अनेक वर्षांपासून ह्या गोष्टींमध्ये शिर्डीच्या कोणत्याही प्रश्नामध्ये दिसले नाही आणि अचानक आता या निवडणुका आल्यानंतर तुम्ही थेट पॅनल उभं करून आणि
का पंचवीस वर्षाचं, पुढच्या पंचवीस वर्षाचं तरुणांचं भविष्य हे आमच्या हातात देऊन टाका आणि निश्चिंत होऊन जा. यांना काहीतरी सत्ता प्राप्त करण्याचा मोह वगैरे निर्माण झाला आहे का? ठीक आहे, हे पचवावं लागतं ना. म्हणजे हे आम्ही जरी काही केलं नाही तरी राजकारणात आलो तर ही चिखलफेक होणार. पण त्या परिस्थितीला सुधारण्यासाठी आपण काही केलं पाहिजे अशा भूमिकेत नव्हतो, पण ती चलबिचल मनात मात्र नक्की होती.
नमस्कार, मी प्रशांत अग्रवाल, साई न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज कोण होणार नगराध्यक्ष या चर्चेमध्ये बाबूराव पुरोहित या गटाकडून खंबीर पाठिंबा म्हणून ज्या पूर्ण पॅनलला सांभाळणारे एक व्यक्तिमत्व, जे संपूर्ण पॅनलची धुरा आपल्या खांद्यावर एका हाती झेलत आहेत, असे विराट पुरोहित आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमकं त्यांच्या पॅनलचं किंवा त्यांच्या सर्व उमेदवारांचं शिर्डीच्या विकासाबाबत, शिर्डीच्या आगामी घडामोडींबाबत त्यांची विचारसरणी काय आहे, आपण आज त्यांनाच विचारूया. नमस्कार विराटजी, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून ह्या गोष्टींमध्ये शिर्डीच्या कोणत्याही प्रश्नामध्ये दिसले नाही आणि अचानक आता या निवडणुका आल्यानंतर तुम्ही थेट पॅनल उभं करून आणि अशा पद्धतीनेच तुम्ही आले आहात शिर्डीच्या नगर परिषद इलेक्शनमध्ये. काय नेमकं व्हिजन होतं किंवा काही ठरवलेलं होतं आधी का अचानक असं पुढं आलात तुम्ही?
हे खरं आहे की मी राजकारणात अचानक आल्यासारखा दिसतोय ते, पण राजकारणातली एक चांगली पार्श्वभूमी माझ्या घरात आहे. आमचे वडील बाबूजी यांनी फार प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचं वैचारिक काम उभं करण्याचं काम, प्रयत्न हा या परिसरामध्ये केलेला आहे. तो प्रयत्न आमच्या लहानपणापासून आम्ही बघितलेला आहे, त्यांचा संघर्ष अनुभवलेला आहे. पण आम्ही मात्र गेले वीस वर्ष त्यांची अशी पार्श्वभूमी असताना सुद्धा राजकारणात आलो नाही.
आणि वीस वर्षाच्या या अंतरानंतर आता अचानक येणं असं वाटणं स्वाभाविक आहे. तुम्ही जे आत्ता म्हणालात की तुम्ही का असं अचानक आलात किंवा राजकारणात समोर आत्ता असे का दिसताय, वीस वर्ष राजकारणात जरी नसलो तरी वीस वर्षापूर्वी वडिलांनी केलेलं राजकारण आणि त्याच्यातून निर्माण झालेली एक चांगली परिस्थिती की जी सर्वसामान्यांसाठी होती, खऱ्या अर्थाने वडिलांनी केलेल्या प्रयत्नातून शिर्डीत हजारो लोक आहेत असे की ज्यांनी वडिलांच्या प्रयत्नाचा परिणाम म्हणून छोटा मोठा व्यवसाय केला. त्या छोट्या मोठ्या व्यवसायातून आज असे अनेक लोक आहेत की ज्यांनी स्वतःच्या जीवनात स्थैर्य प्राप्त केलं, त्यांची जागा झाली, त्यांची घरं झाली, त्यांचे व्यवसाय रस्त्यावरून पुढं येऊन स्थिर झाले, त्यांची मुलं शिकली. हजारो कुटुंब आहेत असे किंवा हजारो लोक आहेत. तर ती स्थिती आणि या वीस वर्षामधली स्थिती ही एक माणूस म्हणून सुद्धा डोळ्यासमोर येते. आता याच्यातला वीस वर्षातला भाग असा आहे की काही काळ सार्वजनिक जीवनात निस्वार्थ भावनेने पूर्ण वेळ काम करावं म्हणून मी काही काळ घर सोडून बाहेर राहिलो. कॉलेजचा त्याच्यामधला काही काळ आहे, असं जवळपास बारा वर्ष शिर्डीत नव्हतो. शिर्डीत आल्यानंतर पण वेगवेगळ्या व्यावसायिक आणि वेगवेगळ्या दायित्वांमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं. ही शिर्डीची बदलती परिस्थिती डोळ्यांनी बघत होतो, कानांनी ऐकत होतो, मागच्या पार्श्वभूमीवरती त्याला तपासत होतो, पण त्या परिस्थितीला सुधारण्यासाठी आपण काही केलं पाहिजे अशा भूमिकेत नव्हतो. पण ती चलबिचल मनात मात्र नक्की होती.
अच्छा.
आणि आत्ता गेल्या काही वर्षातल्या काही घटना अशा आहेत की त्या बघत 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 असं वाटलं की हे केलं पाहिजे, हे शिर्डी म्हणून केलं पाहिजे, माणूस म्हणून केलं पाहिजे.
समाजामध्ये काही चांगलं घडलं पाहिजे म्हणून केलं पाहिजे. ज्या संस्कारात आपण वाढलो, जे संस्कार आपण घेतले त्याचा उपयोग झाला पाहिजे असं म्हणून केलं पाहिजे. आणि असा विचार केल्यानंतर या राजकारणातल्या समोर आलेल्या निवडणुकीला आपण तोंड द्यावं किंवा याच्यात सहभाग घ्यावा. लोक म्हणतील काही पण, का यांना कोणी ओळखत नाही, हे वीस वर्ष कुठे गेले होते, किंवा अचानक यांना काहीतरी सत्ता प्राप्त करण्याचा मोह वगैरे निर्माण झाला आहे का. ठीक आहे, हे पचवावं लागतं ना. म्हणजे हे आम्ही जरी काही केलं नाही तरी राजकारणात आलो तर ही चिखलफेक होणार. आमच्यासारखा एक सरळ माणूस या चिखलफेकीने तितका घाबरून जातो आणि तो म्हणतो यार याच्यात गेल्यानंतर हे सहन करण्यापेक्षा थांबून घ्या, काही उपयोग नाही याचा, त्याच्यापेक्षा आपलं आपलं चाललेलं आहे ते बरं आहे. तर हे होणार आहे सगळं, तर ठीक आहे, जे होईल ते होईल. पण राजकारणात सुद्धा चांगली माणसं आली पाहिजेत. म्हणजे घरात प्रामुख्याने जे राजकारणाच्या दृष्टीने संस्कार आहेत ते वडिलांच्या बोलण्यात जे संदर्भ येतात ते अटल बिहारी वाजपेयींचे येतात, ते पंडित दीनदयाल उपाध्यायांचे येतात, त्यांचं वागणं बोलणं. म्हणजे अटलजींच्या बाबतीत असं आहे का अटलजी नेहमी असं म्हणायचे की राजकारण हे मला सेवाभावाकडे घेऊन जायचं आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय म्हणायचे की राजकारणाचं आध्यात्मिकरण झालं पाहिजे, रामराज्याचा अर्थ ती कल्पना आहे. आता हे सगळे विचार डोक्यात आहेत, पण वेगळ्या क्षेत्रामध्ये तसं आम्ही वावरतो, तसं बोलतो, तसं हे करतो, पण थेट राजकारणात काम करत नाही. का? तर त्या राजकारणाची अशा पद्धतीने भीती असते की आपण चांगलं करून सुद्धा आपल्या पदरात वाईट पडणार आहे, या भीतीपायी तिथं काही चांगलं होत नाही. तर असं ठरवलं की जरा भीती बाजूला ठेवू आपण. तिथं पैसा लागतो, तिथं अमुक लागतं, तमुक लागतं, बरंच काही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे ना, जे लागतं ते लागतं, जे आहे ते आहे. त्याच्यात आपल्याकडं आपल्या ॲसेट्स काय आहेत, आपण लोकांशी संवाद करू शकतो, आपण लोकांशी बोलू शकतो, आपण चांगले विचार घेऊन काम करू शकतो, आपण निस्वार्थ भावनेने काम करू शकतो, खऱ्या अर्थाने आपण लोकाभिमुख असा विचार करू शकतो, काम करू शकतो, तर तिथं करून बघूयात, असा एक निर्णय मनाचा झाला.
रोजगाराच्या बाबतीत तुम्ही अनेक वेळा प्रचाराच्या दरम्यान पण सांगितले की रोजगार उपलब्ध नाही, मात्र आता काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर इथं एम I D C खूप मोठ्या प्रमाणात तयार होते आणि झपाट्याने तिथलं काम वेगाने सुरू आहे. एक बॉम्ब शेलचं तिथं या मागच उद्घाटन झालं त्या कारखान्याचं. हजारो तरुणांना शिर्डीतल्या नोकरी मिळणार आहे. त्या माध्यमाकडे किंवा त्या प्रकल्पाकडे कसं बघता तुम्ही?
अशा प्रकल्पाचं स्वागत आहे. आपल्या इथली एम आय डी सी यशस्वी व्हावी अशा आमच्या शुभेच्छा पण आहेत. तिथं मोठ्या प्रमाणावरती रोजगार उपलब्ध होईल अशी आशा पण आहे. पण त्याचा अर्थ असा नाही आहे का आपण आपल्या हातचं सोडायचं आणि पळत्याच्या मागं लागायचं. गेल्या वीस वर्षात आपली काय स्थिती झालेली आहे हे आपण शिर्डीकर बघतो, अनुभवतो. आणि कुठल्याही एम आय डी सी किंवा असे प्रोजेक्ट ह्या टाईम कन्झ्युमिंग गोष्टी आहेत, म्हणजे यांना वेळ लागतो. आत्ता मी वारंवार भाषणांमध्ये ऐकतो का पंचवीस वर्षाचं, पुढच्या पंचवीस वर्षाचं तरुणांचं भविष्य हे आमच्या हातात देऊन टाका आणि निश्चिंत होऊन जा, ते सुरक्षित करण्याची जबाबदारी आमची आहे. म्हणजे खरं सांगायचं, जे हातात होतं ते गेल्या वीस वर्षामध्ये असुरक्षित झालेलं आहे आणि आता पुढच्या पंचवीस वर्षाच्या आशेवरती या तरुणांनी बसावं असा अव्यवहारिक विचार करणाऱ्या गटातला मी नक्की नाही आहे. मला असं वाटतं की व्यावहारिक असलं पाहिजे, जे हातचं आहे त्याच्यावरती फोकस केला पाहिजे, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.